दिव्यांग वर्ग निराधाराची संघटना स्थापन करून मी वेळोवेळी शासन प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न करतो आणि शासन प्रशासनाला जागा करून दीनदुबळ्या दिव्यांग वर्ग निराधारांचे जे हक्क काय आहे, त्यांना सवलती काय मिळतात, अशा प्रकारे मी माझे मेळावे घेऊन, आंदोलन घेऊन शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी.
माणसं समाजात किती तर असतात, पण ती प्रसिद्धीपासून बाजूला असतात. माझ्या मते हे स्फुरणीय असं कार्य विशाल क्रांतीनं घेतलेलं आहे आणि आपण खरोखर धन्यवाद द्या त्या विशाल क्रांती न्यूज पेपरला. थोडा आहे, आपण म्हणत थोडा आहे. तेव्हा आज या ठिकाणी की बरेचसे पुरस्कार वितरण, मला वाटतं टोटल 35 काय 38 लोक आहेत, त्या त्या क्षेत्रामध्ये कार्य केलेले, की ज्या त्या कार्याची दखल या ठिकाणी या विशाल क्रांती न्यूज चॅनलनं घेतली आणि त्यांना समाज देऊ लागतो, यासाठी हा पुरस्कार आज आम्हाला जाहीर केलेला आहे त्यांनी. माझा थोडासा परिचय तुम्हाला करून देतो. पुरस्कार मला मिळालेला, आदर्श समाज भूषण पुरस्कार मला मिळालेला आहे. इथून माझा या कर्नाटक बाउंड्रीवर एक 15-16 किलोमीटरवर गाव आहे चांद सिंधवाड. आम्ही या पुरस्काराचे मानकरी ठरलो, पण आमचं जे कार्य आहे ते कार्य कळायला पाहिजे समाजातल्या लोकांना की वेळोवेळी आम्ही जी कामं केली त्याची नोंद या विशाल क्रांती न्यूज चॅनलनं घेतली आहे. मित्र, समाजामध्ये ज्या त्या काळामध्ये काही गोष्टी घडत असतात, मग सरकारच्या विरोधात असो, समाजाच्या विरोधात असो, प्रस्थापितांच्या.